नमस्कार मित्रांनो, अभिमान आहे आपण भारतीय असल्याचा, अभिमान आहे आम्हा सर्वांना आम्ही वरणगावकर असल्याचा. आणि वरणगावमध्ये चालू आहे लोकशाहीचा एक महाउत्सव, पवित्र उत्सव म्हणजे मतदान. या निवडणुकीमध्ये आपणास मोठ्या अभिमानात सांगू इच्छितो की हा वरणगावातील हा सुपुत्र, आपलं नाव?
अमित प्रदीप भंगाडे.
अमित प्रदीप भंगाडे. आणि आपलं?
निर्मल विजय बंगाळे.
निर्मल. अमित आणि निर्मल यांचे निर्मल विचार आपण ऐकणार आहोत. मित्रांनो, निवडणुका आहेत आणि आपण म्हणतो अनेकदा एका मताला काय किंमत आहे, जर मी मतदानाला नाही गेलो तर काय फरक पडणार आहे. अनेक वेळा अशी भावना असते, धारणा असते. आपण सेलिब्रेशनला मतदाना दिवशी सुट्टी असते, आपण हॉलिडेजला निघून जातो, आपण मित्र आणि मैत्रिणी यांच्यासोबत एकांतामध्ये कुठेतरी फिरायला जातो, काही करतो, सेलिब्रेशन करतो, घरगुती पार्टी करतो. पण या दोन तरुणांनी, या वरणगावकरांनी जाणलेलं आहे एका मताची किंमत. स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका आहेत आणि त्यामुळं अनेकदा अनेक उमेदवार हे 100, 50, 40, 30, 20, 10 आणि अगदी फक्त एक मतानं सुद्धा पराभूत होतात. त्यामुळे एक मताची किंमत काय हे लोकशाहीमध्ये आपण जाणवत आहोत. एक धावेची जी किंमत काय आहे त्या संघाला विचारा, तो फक्त एका धावेनं विश्वचषकाच्या बाहेर होतो. एका सेकंदाची किंमत काय, एका मायक्रो सेकंदाची, त्या ऑलिम्पियनला विचारा जो एखाद्या मायक्रो सेकंदनं आपला ऑलिम्पिकचा पदक गमावतो. आणि एका सेकंदाची किंमत काय असते त्या व्यक्तीला विचारा जो एखादी फ्लाईट चुकते किंवा त्याचं एखादं विमान चुकतं, एखाद्या वेळी त्याची गाडी चुकते, ट्रेन चुकते, अशा व्यक्तीला विचारा. पण आज आपण यांना विचारणार आहोत की प्रदीपजी, आपण अमितजी, अमित प्रदीप भंगाडे, हा म्हणजे प्रदीपजी माझे मित्र असल्यामुळे त्यांचा नावाचा उच्चार प्रथम आला.
अमित
आणि निश्चितच एका मुलासाठी अभिमानाची बाब असते की त्याच्या वडिलांच्या माध्यमातून त्याची ओळख होते. आता आपल्याकडून जाणून घेणार आहोत की मॉरिशसमध्ये अत्यंत महत्त्वाच्या सर्जिकल अशा प्रकल्पामध्ये आपण आपल्या सेवा देत आहात. हजारो किलोमीटरमधून, अक्षरशः साता समुद्रापलीकडून आपण इथं आलेला आहात फक्त एक मत देण्यासाठी. काय कारण होतं?
तर प्रथम
पहिले तर आपलं स्वागत पण आणि त्रिवार अभिनंदन सुद्धा. Well done boy.
सर्वप्रथम धन्यवाद माझ्याशी बोलण्यासाठी. मी हेच सांगेल की मी इतकं लांब होतो तरीसुद्धा एक एक मताचं महत्त्व काय, मी हेच सांगेल. 2014 नंतर जे गोष्टी घडलेल्या आहेत आपल्या इंडियाच्या पर्स्पेक्टिव्हने, आपण जे ग्लोबल चेंजेस बघत आहे, त्यामध्ये आपलं एक भारतीय म्हणून जे वर्ल्डमध्ये जे आपली जे इमेज बनलेली आहे, एक कॉन्फिडंट इंडियन आणि एक no self reliant Indian आपली जे इमेज बनलेली आहे, आपल्याला जागतिक स्तरावर जे आपल्याला सन्मान मिळतो, जे आपली एक कामं होतात, आपले जे मोठे मोठे प्रकल्प बऱ्याच देशामध्ये होत आहेत, तर ह्या सर्वांसाठी मी बोलेल की आपण एक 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 छोटे एक नॉर्मल कॉमन सिटीजन आहोत, पण आपल्या गावासाठी आपण एक मत जे आहे ते देऊ शकतो. तर ही जे कामं होत आहेत देशासाठी, त्यामध्ये आपला थोडा जरी एक हेल्प, मायनर मिनिस्क्यूल हेल्प जरी झाला तरी ते खूप मोठं राहील. कारण आपण एक ॲक्टिव्ह पॉलिटिक्स म्हणून मध्ये माणूस नाही आहे, पण आपण एक सिटीजन म्हणून आपल्या ज्या जे पार्टी, जे गव्हर्नमेंट इथे कामं करते त्यांना नक्कीच आपण हात देऊ शकतो, त्यांना अजून सक्षम बनवू शकतो. तर त्यासाठी भलेही एक मत असो, पण ते ते आपल्या मोलाचं मत आहे. एक मताने खूप साऱ्या गोष्टी बदलतात आणि पॉलिटिक्समध्ये one week is a long time and one vote is a big thing. So मी आलेलो आहे वोट देण्यासाठी, इतकंच सांगेल. Thank you.
अभिनंदन आपलं की आपण इतक्या दूरवरून, सात समुद्रापलीकडून आलेला आहात, हजारो किलोमीटर दूरवरून आलेला आहात. यानंतर आपण निर्मल यांच्याशी सुसंवाद साधणार आहोत. निर्मल हे खास मतदानासाठी वरणगाव इथं आलेले आहेत आणि पुणे येथून. अरे होय मित्रांनो, पुणे पुणे तिथे काय उणे. आता 3 दिवस आम्ही हेच वाजवणार तुणतुणे. <laughs> निर्मल, स्वागत आहे आपलं आणि आपलं सुद्धा अभिनंदन करणार आहोत की अत्यंत होतकरू असे सुशिक्षित असे हे तरुण आणि त्याच्या पलीकडे जाऊन सुशिक्षित तर आपण अनेक लोक असतात, जबाबदार असतो, सुज्ञ असतो, पण अनेकदा आपण मतदानाच्या पवित्र कार्याचा अनेकदा आपण लाभ घेत नाही किंवा आपलं कर्तव्य बजावत नाही. आपण पुण्याहून आलेला आहात, काय भावना राहिली आपली इथे येण्यामध्ये?
माझं प्राथमिक कारण इथे जॉबला आपलं इथे वोटिंग करायला यायचं होतं की मला भरपूर बदलाव बघायला मिळाला भाजप सरकार आल्यापासून. आणि महत्त्वाचं म्हणजे माझा जॉब हा मी वर्क फ्रॉम होम टाकून जॉब माझा ॲक्च्युली 3 दिवस ऑफिसला जायचं असतं आणि 3 दिवस वर्क फ्रॉम होम असतं. तर मी मतदानात स्पेशल मतदान करण्यासाठी मी एक वीक वर्क फ्रॉम होम घ्यायला आलो, घेऊन आलोय घरी इलेक्शनसाठी वोट करायला. कारण मला हा हक्क माझा बाजवायचा होता की मला वोट करायचंच आहे म्हणून. कारण माझ्या एका वोटाने खूप काही बदलू शकते. एखादा कॅन्डिडेट पडू पण शकतो आणि एखादा कॅन्डिडेट निवडून पण येऊ शकतो एका मत. तर मला याचं महत्त्व माहिती आहे म्हणून मी माझं मत द्यायला मी आलेलो आहे.
धन्यवाद निर्मलजी. जसं नाव तसे विचार सुद्धा अत्यंत निर्मल आणि निर्मळ आहेत. कदाचित घरच्यांनी ज्यावेळी निर्मलचा जन्म झाला असेल, खूप विचारपूर्वक निर्मल हे नाव ठेवलं असेल, कारण मुलगा मनाचा सुद्धा निर्मल व्हावा, त्याचे विचार निर्मल व्हावे ही आई वडिलांची इच्छा असेल. आपण कुठल्या वार्डात राहतात?
आम्ही राहतो वॉर्ड नंबर 9, 9, वॉर्ड नंबर 9.
वॉर्ड क्रमांक 9.
वार्ड क्रमांक 9 मध्ये. मित्रांनो, यांनी मगाशी म्हटलं, दोघांचं असं म्हटलेलं आहे की कुठल्याही लोकशाहीमध्ये एका व्यक्तीचं एक मत सुद्धा अत्यंत महत्वाचं असतं. एका मतामुळे जय किंवा पराजय होऊ शकते. तर मित्रांनो, कदाचित या वरणगाव निवडणुकीमध्ये जर एखाद्या उमेदवाराचा दुर्दैवानं पराजय झाली एका मतानं, त्यावेळी सुद्धा आम्ही तुम्हाला हे व्हिडिओ दाखवणार आहोत आणि आम्ही तुम्हाला सांगणार आहोत त्यावेळी की बघा, यांचं एक मत असेल किंवा दोन मत असेल, किती महत्वाचे आहेत. एक तुम्हाला एक विषय विचारणार आम्ही. तसं मतदान हे गोपनीय असतं, मतदान गोपनीय असतं, पण जे आपली मतं असतात, वैचारिक मतं, ही मात्र ओपन असतात. तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे की वरणगावमध्ये आता जी निवडणुका होत आहेत, यामध्ये नगराध्यक्ष पदाकरिता तुम्हाला कुठलं असं व्यक्ती योग्य वाटतो किंवा कुठली अशी महिला योग्य वाटते की तुम्हाला असं वाटतं की ते वरणगावचा चांगल्या प्रकारे विकास करू शकतील?
तर याबद्दल मी तर हेच सांगेल की आता जे म्हणजे आपण जे बघतो त्या हिशोबानेच आपला विचार सृष्टी होते. तर मी सांगेल की मागच्या वर्षी जे दुर्दैव घटना घडलेली आमच्या गावामध्ये, नेपाळ दुर्घटनेमध्ये आमचे बरेच ग्रामस्थ तिथे त्यांना मृत्यू पावले तिथे.
नेपाळ दुर्घटना.
पण त्या लोकांना तिथे मदत करायला आमचे जे लीडर्स, लोकल लीडर्स गेले होते, ते पाटील साहेब होते आणि अतुल झांबरे साहेब होते आणि त्यांनी तिथे जाऊन लोकांना सावरून घेतलं. त्यांच्या बॉडीज रिस्पेक्टफुली वापस आणण्यामध्ये त्यांनी खूप सारी हेल्प केली आणि लोकल गोष्टीसाठी खूप मदत केली. त्याबद्दल मी हेच सांगेल की म्हणजे जर लीडर्स आपल्याला असे भेटले जे इन्स्टंट काम करू शकतात आणि प्रोग्रेसिव्ह विचाराचे आहेत आणि लोकांसाठी अवेलेबल आहेत 24/7, तर मी म्हणेल की अशा लीडरसाठी मी माझी पर्सनल चॉईस तर असणार श्यामलताई झांबरे, कारण त्यांची कीर्ती चांगली आहे, तर सांगेल सध्या.
निर्मल, आपण काही बोलाल?
तर माझं पण म्हणण्याचं एक हे होतं की म्हणजे आपण महिला उमेदवार आहे तर त्यांना आपण प्रोत्साहित करायला पाहिजे मला, कारण आपल्या इथे महिलांना खूप काही संधी मिळत नाही, तर हे आपल्या हातात आहे की महिलांना आपण संधी द्यायला हवी.
तर मित्रांनो, आपण पाहतो की हे दोघे तरुण एक पुण्याहून आलेला आहे, एका मॉरिशस येथून आलेला आहे आणि दोघांनी मिळून इथं आपला मतदानाचा पवित्र हक्क बजावण्यासाठीच ते इथं खास आलेले आहेत. अशाच प्रकारे वेगवेगळे उमेदवार, वेगवेगळे मतदार, वेगवेगळे बंधू भगिनी, माता भगिनी, त्याच्यामध्ये आमच्या मातृतुल्य लाडक्या बहिणी, अशा सर्वांच्या मुलाखती आणि मतं आपल्यासमोर आपण आणणार आहोत. पण त्यासाठी मात्र सर्वांना विनंती असेल, आपण दोघांना पण असेल, समस्त तरुणाईला असेल, आबालवृद्धांना विनंती असेल का India 365 Live, India 365 Live ही वृत्तवाहिनी आपण सर्वांनी सबस्क्राईब करायची, जेणेकरून असे चांगले विचार, चांगले तरुण, होत करू तरुण आणि त्यांचे सुंदर विचार आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवू शकू. India 365 लाईव्हसाठी अयाज मोहसिन, वरणगाव येथून. कारण अभिमान आहे मला सुद्धा वरणगावकर असल्याचा आणि अभिमान आहे आम्हा सर्वांना आम्ही वरणगावकर असल्याचा. धन्यवाद.